चला मंडळी, आपलं ट्रॅक आज सुरू होत आहे. तर डँगडक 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 डँग. तोडशीव इथंच तुम्ही बघताय. आम्ही आता पोचतोय himalaya मध्ये. चला बघताय, आपली सगळी मंडळी आता आलेली आहे.
गणपती बाप्पा
मोरया! जेवणाशिवाय मस्त नूडल्स आहे, राईस आहे आणि सगळे एन्जॉय करतात तिथलं जेवण. मसला सिर्फ सुकून का है. चला मंडळी, आपलं ट्रॅक आज सुरू होत आहे. तर आज असणार आहे खरी धमाल, कारण आज आम्ही इथून सगळेजण रेडी झाले. बघताय, ऑलरेडी भरपूर मोठी गँग असणार आहे. Good morning, good morning guys. भरपूर मोठी गँग असणार आहे आज इथं. आपण रेडी इथून जातो. आता आपला 20 किलोमीटर जर बसमध्ये जायचं आहे, तिथून आपली ट्रेक स्टार्ट होणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर चला, पहिला आपण मी तुम्हाला दाखवतो रात्रीची ब्रिफिंग, काय काय असतं ब्रिफिंगमध्ये. मस्त आता आपण निघतोय आपल्या ट्रेकसाठी. आपल्या गाड्या रेडी होत आहेत कडक. डँगडक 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 डँग. तोडशीव इथंच तुम्ही ऑटो लावशीव. बघा, हॉटेलच्या बाहेरचाच काय मौसम आहे आणि आता पुढचा मौसम बघायला भेटणार या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला. चला, तयार राहा या आजच्या treking च्या पुढच्या व्हिडिओ बघण्यासाठी. बघताय, आम्ही आता पोचतोय himalaya मध्ये, वरती पोचतोय. काय सीन आहे यार, मौसम मौसम. देखो ना गाइस, देखो ना, देखो ना. तर मंडळी बघताय, आता पोचतोय आपण मस्त तुगासीला आणि इथून आपले स्टार्ट होणार आहे म्हणजे ट्रेक. मौसम बघताय तुगासीचा कडक. इथून जाणार आता वरती आपण ट्रेकसाठी. मौसम एकदम खतरनाक आहे. म्हणजे आता इथून समोरून आपली ट्रेक स्टार्ट होणार आहे. इथून आपण नाश्ता वगैरे करून ट्रेक स्टार्ट करू आणि मग वरती जाऊ माउंटन्समध्ये. बर्फ इथं तर नाही आहे, म्हणजे इकडं पूर्ण बर्फ भरलेला असतो डेली. पण यंदा आहे ना, यंदा तिकडं माउंटन्समध्ये, म्हणजे ते मोठे माउंटन्स आहेत तिकडे एकदम वरती टोकात बर्फ दिसतंय. चला बघताय, आपली सगळी मंडळी आता आलेली आहे इकडे आणि इकडे. आता इथून थोडंसं इन्स्ट्रक्शन, त्याच्यानंतर आपली ट्रेक सुरू होणार आहे.
होय काय, बरं झालं, ट्रेक सुरू होणार आहे तर फार चांगली गोष्ट आहे. आम्ही चाललो आहोत कुवारी पासला आणि इथे सगळी जमलेली आहेत मंडळी आमची.
देखिए, स्टिक पे आपका ये एरो आपको क्या करना है, अगर स्टिक अंदर है तो इससे सर्कलेशन के लिए होती है। कभी अगर ये हाथ से छूट गया या कुछ हो गया तो ये हाथ पे अटका रहेगा. अभी आप लोग चल रहे चल रहे चल रहे और ये छूट गया, क्या है, आपके हाथ पे छूट गया.
गणपती बाप्पा
मोरया!
चला, गणपती बाप्पा मोरया करून आपण करतोय आता ट्रेकला सुरुवात. आपले ट्रेकर सगळे सोबत.
घशात आवाज जाते माझी.
चला गाईज, ट्रेकला करतो सुरुवात. कडक एकदम इथून गावातून पहिली स्टार्ट असणार आहे आपली. तुगासी, तुगासी.
तुगासी टू कुलारा.
मौसम बघा वरती निसता निला निला. तर बघा मंडळी, आता फर्स्ट स्टेप म्हणजे आपण स्टार्ट केले इथून.
चल.
देखो ना गाइस, देखो ना, देखो ना गाइस, कैसा है गाइस?
कैसा है गाइस?
बस बढिया गाइस. तर मस्त गाव आहेत अजून, म्हणजे आम्ही आलो थोडंसं वरती पण गाव संपत नाही. एक नंबर. भाई लोग, ओके सब? बघा काय मस्त लोकेशन आहे, काय भारी वाटत नाही ना इथं राहायला.
अरे, माझा नाही तपास करतो, तो तपास.
ओ, देखो ना गाईज, कशी कुत्री आहेत बघा. नाही तर आपल्या इकडची सुकलेली. फक्त काय मौसम आहे. आणि एक खच्चर, म्हणजे ज्यांना कोणाला बॅग सोबत नसेल घेऊन जायच्या ना, तुम्ही यांच्यावर पण रेंट करू शकता. हे तुम्हाला याच्यावर नेता येतील. और ये हमारे है टीम लीडर, ट्रेक लीडर है, सब आ रहे हैं. यहाँ पे थोड़ा रेस्ट कर रहे हैं सब लोग. तर बघताय मंडळी, आपण पोचतोय आपल्या पहिल्या म्हणजे दुपारच्या कॅम्प साईडला. इकडं असणार आहे आपला लंच, फर्स्ट लंच इकडं असणार आहे. आणि सगळी आपली मंडळी जवळजवळ फर्स्ट लंचसाठी इकडं पोचले आहे.
घर बसवणार आहेत काय लोक याच्यावरती?
काय बोलता तुम्ही? काय बोलता?
बघा ना, आता बसायला जागा पण देत नाही. कसं घर बसवणार आहे तिथेच?
बघा, काय या सीन वाटतंय ना, मस्त बसले तिथं कॅम्प साईड आणि बाहेर हा हा माउंटन बघा.
तो मला गाईड गाडीच्या मागे ग्रुप मध्ये सगळे ब्लॉगर आहेत का म्हणजे?
कडक. गाईज बघा, मस्त आता जेवतो थोडासा, कारण इकडं कॅम्प साईडला पण तिकडं जेवणाची व्यवस्था सुंदर आणि या माहोलमध्ये जेवण, ओ हो हो, कडक एकदम. जेवणाची सोय मस्त, नूडल्स आहे, राईस आहे आणि सगळे एन्जॉय करतात तिथलं जेवण, फूड. अरे, कोणाला चिंबोऱ्या भेटल्या नाही का? नंतर घे, झाकून ठेवलेत त्यांना, मोडता येत नाही ना म्हणून तर आलेत.
तर चला आपण पण जेवण घेऊया मस्त. गायज मस्त जेवण केला इकडं कॅम्प साईडला आणि आता निघलोय आपण आपल्या पुढच्या प्रवासामध्ये, पुढच्या ट्रेकसाठी. तो जाय डायरेक्ट असणार आता पुढं कुठल्या तरी पुढच्या कॅम्प साईडला. चला जाऊया. हॅलो हॅलो, आपण आहे ना एक लेवलपासून आता वरती चाललो होतो. आता किती फीटला असेल रे आपण, किती फीटला असेल?
अप्रॉक्सिमेटली 2000 मीटर्स.
खूप वरती आलोय आता. गाव बघा, गाव दिसत असेल तुम्हाला इथं. हे बघा,
इथे लोक कसं सर्वायवल करतात विचार करा.
आपण मेन म्हणजे आपण मस्त राहतोय, आरामात लाईफ जगतोय, पण यांचा कसं चालत असेल ना विचार पण करता येत नाही आपल्याला.
तिकडच्या लोकांची लाईफस्टाईल कशी, किती हार्ड असेल.
डेंजरस असेल. हे बघा आपलं लाईफस्टाईल, थोडासा चालले आडवे.
कोण सगळेच नाहीत पण थोडे.
तर बघताय मस्त रेस्ट करून परत चालायला सुरुवात केली. हा बघ, हा बघ, आला बघ धावत.
आलो अंगावर आला का काय मला वाटलं आता.
व्हिडिओ कॉल
देखो ना गाय, देखो ना गाय, देखो ना, देखो ना, देखो ना गायज, गाय आई बैंगन.
कडक 5 किलोमीटर चालायचं उद्या. चालेल. व्हिडिओ चालू ठेवा गेलो. आम्हाला हे पार्सल
थोडा युनिक पॅच.
आता एकदम असं आहे ना फॉरेस्टमध्ये आलो ना, फॉरेस्ट आतमध्ये अशी हवा आता लागायला लागली अंगाला, एकदम थंड आहे, एकदम थंड. म्हणजे आता थोड्या वेळात जॅकेट घालायला लागेल. कडक जंगल आहे.
आता बघता एकदम सरळ चढायचं आहे, एकदम सरळ चढायचं आहे आणि चढाई एकदम भारी आहे, डेंजरस मजा येते आपल्याला. लोकांची हवा टाईट आहे खूप. बघा कशी एकदम सरळ चढाई आहे. चला आपण आरामात जाऊ. तर चला आम्ही चाललोय मस्त आरामात आरामात चाललोय, काही घाई नाही. आमच्यासोबत आहे भाई, नाम काय तेरा?
मेरा नाम है ऋतिक जोशी.
ऋतिक जोशी आहे. जोशी आहे, तुम्हाला तर जोशी वाटलं असेल ना, जोशी वडेवाला. हे ॲक्च्युली महाराष्ट्रीयनच आहेत, म्हणजे त्यांचे पूर्वज वगैरे इकडनं महाराष्ट्रातच इकडे आले आहेत जोशी. तो क्या बोलता है भाई, कैसा मतलब हम आज कैसा रहेगा अपना, कितना टेम्परेचर भी कैसा रहेगा?
देखिए टेम्परेचर आपका माइनस में जाएगा, ऊपर -10 होने वाला है गुलारा में आपका। बहुत चैलेंजिंग नाइट होने वाली है आपकी, मज़ा आने वाला है आप लोगों को। स्टार गेजिंग होगा आपका। 15 से 20 आपके यहाँ पे माउंटेन्स पीक है, ग्लेशियर बोलते हैं जिन्हें हम। बाकी ऊपर मज़ा आने वाला चेक
गुड. असं असणार आहे कडक एकदम. म्हणजे हा आमचा टीम लीडर आहे, जबरदस्त गाईड करतो, म्हणजे असतो असतो सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो सोबत. बघताय झाडं बघताय, ही कसली झाडं आहेत रे? तो ऋत्विक जी, ये जो हमें पेड़ दिख रही है, ये कौन कौन से पेड़ है?
ये आपका पाइन है, पाइन पेड़ है।
ये वाला? ओके.
ये नीचे आपके ओक्स के हैं, ये छोटे छोटे हैं ये वाले, देखिए ये वाले, ये आपके ओक्स के हैं।
ओके, हाँ हाँ हाँ,
बाकी यहाँ पे आपको बेलपत्र मतलब भोजपत्र है आपका। फिर आता है आपका यहाँ पे ग्रास, जिन्हें हम रोडोडेंड्रॉन बोलते हैं, वो आपको दिखेंगे हाई एरिया में ऊपर कुलारा टॉप पे।
ओके. पण काय भारी आहे ना, एकदम जंगल है. या फिर
यहाँ थोड़ा ऐसा है, सीनरी चेंज हो जाता है
एनिमल्स वगैरह रहते होंगे ना?
बिल्कुल। आपके यहाँ पे रेयर स्पीसीज है, मस्क डियर जिसे हम बोलते हैं, कस्तूरी हिरन।
ओके ओके, कस्तूरी हिरण भी है.
कस्तूरी हिरन।
वाव, दिख जाए क्या मजा आएगा. ठीक आहे, तर चला मस्त बघताय, एकदम भारी वाटते, कारण जबरदस्त आहे.
टेम्परेचर कसं चाललंय
टेम्परेचर भयानक डाऊन होत चाललंय हळूहळू, पण भारी वाटते.
ते बोल. सकाळी आम्ही काय घातलं होतं आणि आता काय वेळ आली.
रस्त्यात चढता चढता आम्ही जॅकेट घालायला लागले, पूर्ण इनर्स नाही घातले अजून, जॅकेट घातले, ग्लव्स घातले, कॅप घातले, कारण नीड आहे त्याची. तर मस्त आपण ट्रेक करत करत चाललोय आणि सर आहेत आपल्यासोबत. सर काय बोलता, कशी वाटते तुम्हाला ही ट्रेक?
हाय, खूप सुरेख आहे. त्यांनी सांगितलं होतं बिगनर कम मॉडरेट, पण मला वाटतं हा मॉडरेट कम हार्ड असायला पाहिजे.
<laughs>
आणि आमचं काय झालं,
आम्ही एका दिवसातच दोन गोष्टी करतोय. म्हणजे एक जे कॅम्प आहे आम्ही ते स्किप केलं.
म्हणजे 8.5 किलोमीटर आपण एका दिवसात करतोय.
हा, एका दिवसात 8.5 किलोमीटर करतोय. आयडियली काय झालं असतं, पहिल्या दिवशी 3 किलोमीटर करून आपण अक्लमटाईज झालो असतो आणि दुसऱ्या दिवशी मग 5 किलोमीटर किंवा 5.5 किलोमीटर केलं असतं. त्याच्याऐवजी एकाच दिवशी हे करतोय. सकाळी थोडं चढायला उशीर झाला, पण मजा येते, बरं वाटतंय.
बरं वाटतं ना?
सुरुवातीला काय हे जॅकेट वगैरे घालायची गरज नाही भासली, अगदी आपले प्लेन कपड्यांवरती आलो आम्ही आणि 11 वाजल्यापासून चालतोय आम्ही आता.
<laughs>
मला वाटतं अजून एक तासभर लागेल. आता थंडीचं प्रोटेक्शन घेतलं आहे आम्ही आणि मजा येते, खूप मजा येते. प्रत्येकाने हा ट्रेक करावा.
Come on guys, everyone have to enjoy this.
Come on guys.
Yes yes, thank you.
<laughs>
घर सोडा आणि बाहेर निघा.
बाहेर निघा, जंगलात या.
कसं आहे ना, आपण वर्षभर मरमर मरमर करतो, नोकरी करतो, हे करत असतो, तर त्याच्यासाठी असं एक पीस पाहिजे असतं आपल्याला.
होय ना, बरोबर ना. येस येस. तर तुम्ही तुमच्या हृदयाला किंवा चॅलेंज देता आणि जे कोणी ट्रेकर आहेत ना, असा अनुभव आहे सगळ्यांचा, जे हार्डकोर ट्रेकर होते ना, त्यांचं कोविडमध्ये नॉर्मल लोकांना त्रास झाला, म्हणजे बाकी एक्सरसाइज करणाऱ्यांना, पण ट्रेकर्स लोकांना नाही झाला.
त्याच्यासाठी मग हां, ट्रेकर्स लोकांना काय झालं? ओके.
कारण त्यांनी हे जे ट्रेक केले आणि जे सह्याद्रीमध्ये किंवा himalaya मध्ये जे ज्यांनी treking केलं, तर त्यांनी ते स्वतःला त्यांचे लंग्स मॅक्झिमम कॅपॅसिटीवरती घेऊन गेले होते आणि 5-5, 6-6 तास, कधी कधी 10-10 तास treking केल्यामुळे त्यांना कोविडच्या वेळेला जास्त त्रास नाही झाला.
आणि आता पण इथे व्हायरस, निपा व्हायरस चालू आहे.
हो
पश्चिम बंगालमध्ये खूप केसेस मिळाले आहेत आणि पश्चिम बंगालमध्ये लॉकडाऊन घोषित करणार आहेत थोड्या दिवसात.
हो, अरे बापरे.
आणि मी गणेश कोहली यांच्या यूट्यूब थ्रू असा मेसेज द्यायचा आहे की जंक फूड अवॉइड करून natural food, sea food, river food, natural भाजीपाले खा आणि प्लीज प्लीज अशा जागा एक्सप्लोअर करायला या. Please avoid junk food please, and रिसॉर्टपेक्षा जंगलात या आणि एन्जॉय करा.
Thank you bye, thank you.
महाराष्ट्रात मान्सून, उत्तराखंडामध्ये snowfall. Come on guys, enjoy the trip.
चला, असा प्रत्येकाचा म्हणजे प्रत्येकाचा अनुभव, प्रत्येकाचा वेगळा अनुभव असतो. या ट्रिप असतात ना, त्याला प्रत्येकाला नवीन आठवण देऊन जातात, गोडवा देऊन जातात.
जंक फूड काय असं करू शकतो आपल्यावर, इथे आल्यावर समजतो.
कारण मला सुद्धा समजतंय या म्हणजे एका ट्रेकमध्ये समजतंय की आपली ब्रिदिंग लेवल काय पाहिजे, काय पाहिजे, रिस्क काय, आपण कुठल्या लाईफमध्ये जगतोय, कसं जगतोय, धूल, आपलं पोल्युशन आणि हे काय इथं काय डायरेक्ट 100% ऑक्सिजन.
फिटनेस लेवल काय
वा,
आणि मेडिकल टेस्ट न करता दर वर्ष एक ट्रिप करा, तुम्हाला आपली फिटनेस लेवल समजून जाणार.
मेडिकल टेस्ट न करता.
तर आता भरपूर वरती आम्ही आलो. भरपूर म्हणजे भरपूर, जवळजवळ बघताय त्या माउंटन्सच्या लेवलला आम्ही आलो वरती. खालून असं वरती बघायला लागायचं आणि आता ते आमच्या लेवलला दिसतंय. जबरदस्त. पण जसा वरती चाललोय ना, टेम्परेचर भयानक डाऊन होत चाललंय. मायनसमध्ये जाईल थोड्या वेळामध्ये. सगळे ट्रेकर्स आमचे व्यवस्थित चढलेत. हो, चालू आहेत सगळेजण. त्यांचा बेस्ट देत देत चालू आहेत ते. आता झालंय जवळजवळ, आम्ही पोचतोय आमच्या कुलारा बेस कॅम्पजवळ. बघताय, खूपच वरती आलोय आपण आता. इथं प्लेन बर्फ बघताय समोर. वा, कडक. आता आजूबाजूला माउंटन दिसायला लागलेत, म्हणजे बर्फाचे माउंटन. आता आपण आपल्या जवळजवळ बेस कॅम्प जवळ आलो. अभी आहे का माझा कडाक. इथं पण कोणता तरी कॅम्प आहे, पण इथं डेंजरस हवा सुटले, डेंजरस. तर आता समोरच आपली कॅम्प साईट दिसतंय. हो, जे माउंटन्स बघी होतं त्याच्यापेक्षा वरती आलो आपण. इथे एक कॅम्प आहे कोणाचा तरी ट्रेकर्सचा. मसला सिर्फ सुकून काय, वर्षातून एकदा तरी अशी ट्रिप करा फायद्याचे. चला, आता पोचलोय आपण आपल्या कॅम्प साईटला, म्हणजे कुलारा कॅम्प साईटला पोचलोय. बघताय, मस्त टेंट लावलेत आणि इकडं काही जण बघा काय चालू आहे. काय सीन आहे यार. ओ हो हो, वाह, जाम भारी वाटला, कडक एकदम. काम 25.